म्हणून बसलो म्हणून तुम्हाला सांगतो, कोणी या दुनियेत खास नाही, फक्त बापजी खास आहे या दुनियेमध्ये. आलं का लक्षात? जर एका कार्यकर्त्याने एक बदली दिली, ती जर दोन लाखाची असेल आणि दुसरा कार्यकर्ता पाच लाखाची घेतलेला आला असेल, दोन लाखवाला किती जवळचा असला तर आउट, पाच लाखवाला इन. कोणी जवळच नाही, फक्त बाबूजी पैसा. म्हणून एक लक्षात ठेवा, आपल्या डोळ्यापुढे आपली आई, काळी आई, या आईनं आपल्याला जन्म दिला, त्या आईनं आपल्याला पोसलं, कधी तिनं आपल्याला भीक मागू दिलं नाही, शेतीत पिकलं नाही म्हणून आपण आत्महत्या केलेली नाही. मग त्या काळ्या आईला वाचवायचं असेल तर कर्मठ बनावं लागल, थोडंसं कठोर बनावं लागल, कायद्याला जपून, कायद्याच्या चाकोरीत कायदा न मोडता आंदोलनाच्या दिशेनं चालावं लागल. जर पुढचा अधिकारी कायदा मोडत असेल, सरकारचे अधिकारीच कायदा मोडत असेल, तर आपण तर शेवटी सामान्य लोक, आपण शिकलो नाही म्हणून तिथपर्यंत गेलो नाही. आपल्या हाताने कायदा तुटला तर काही नाही, गुन्हा नोंद तारखा करत राहा, काहीच होत नाही, काहीच होत नाही. कोणाला सजा झाली या गावातल्या एखाद्या व्यक्तीचं नाव हातवर करा बरं, एवढ्यापैकी एखाद्याला सजा झाली म्हणून झाली का कोणाला? काहीच होत नाही. फक्त एकच लक्षात ठेवा, आपण कायदा हातात नाही घ्यायचा. कायद्याचा अतिरेक होत असेल तर त्याला विरोध जरूर करायचा तुम्हाला म्हणतो. आणि मला सांगा, किती लोकांनी अप्लिकेशन दिलं होतं हा जलविद्युत प्रकल्प पाहिजे? सांगा ना मला, या भागातल्या किती लोकांनी अप्लिकेशन दिलं होतं, अर्ज दिलं होतं किंवा डेप्युटेशन काढलं होतं, मोर्चा काढला होता, उपोषण केले होते किंवा आम्हाला हा प्रकल्प पाहिजे? मग तुम्ही न मागता तुमच्या उरावर प्रकल्प का लादला जातो हे विचार करा ना तुम्ही. तुम्ही या गावासाठी एखादा विकासाचं काम मागा, त्याच्यासाठी तुम्हाला दोन वेळ त्या नेत्याला आठवण द्यावं लागते, चार वेळ ठराव द्यावा लागते. परंतु प्रकल्प मागत असताना तुमची कोणाची मागणी नसताना जर प्रकल्प मान्य होत असेल तर तुम्ही याचं माझं गमक समजा तुम्ही. म्हणून माझी विनंती तुम्हाला एक आहे, जी वडीलधारी मंडळी आहे, आमची पोलीस अधिकारी मंडळी आहे, आम्ही माणसं आहोत, आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहोत. इथं बसणारी राबणारी सर्व शेतकऱ्यांची मंडळी आहे, यांनाही यांच्या पातळीवर काम करू द्या, यांचंही जीवन यांना जगू द्या. गुन्ह्या गोविंद्याने हे लोक जगत आहेत, त्यांना कायमस्वरूपी इथं राहू द्या. विकासाच्या नावाखाली जे काही खेळ करायचा तुम्ही तिकडे करा, पन्नास खाचे पाचशे खा, आमचं काही म्हणणं नाही. किती खाल्ले तरी आमच्यापर्यंत आम्हाला विकलू नका, ही एक गोष्ट फक्त मनात ठेवा. एवढंच मी तुम्हाला सांगतो. माझ्या बोलण्यातून कोणाचं मन दुखवलं असेल तर त्याची माफी मागतो, माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैगंगा.
धन्यवाद मुबारक भाऊ. आणि तुमचं मार्गदर्शन ऐकताना आमच्या समितीत जे संजयराव मस्के होते करंजीचे, ते सुद्धा आम्ही जेव्हा चर्चा करायला बसायचो तेव्हा अशी प्रखर भूमिका त्या ठिकाणी आमच्या समोर मांडायचे. असो, यानंतर आपण
उपस्थित सर्व धरणग्रस्त बंधूंनो, भगिनींनो, सगळ्यांनो, सोयऱ्यांनो, आज तुमच्या आमच्या समोर फार मोठा प्रश्न आलेला आहे, जो प्रश्न तुमच्या आयुष्यात कधी आला नाही. पहिला आणि अखेरचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. काय तर म्हणे धरण. काय असतं हो धरण? एका शब्दात जर सांगायचं झालं, धरण म्हणजे मरण आणि जिवंत मरण हे आपल्याला पाहिजे. आणि सरकार, सरकार कोण आहे? सरकार सरकारला पैदा आपण केलं, आपल्या मताने सरकार पैदा झालं, आपल्या मताने हे आमदार झाले, हे खासदार झाले. हे कोण होते आपल्यावर धरण लादणारे? तर आपल्यातच ती ताकद आहे, आपल्यात ती ताकद नाही. सरकारजवळ खूप खूप ताकद आहे असं समज आहे तुमचा. सरकारजवळ सुद्धा काही ताकद नाही आहे. आपल्या मंगळात जी ताकद आहे ती सरकारजवळ नाही. पोलीस आहे म्हणजे पोलिसाला कायद्याप्रमाणे चालावं लागते, पोलिसाला नियमाप्रमाणे वागावं लागते. आणि म्हणून हे उद्याचं मरण ठरणारं धरण आपल्याला होऊ द्यायचं नाही. ही खुणगाठ तुम्ही मनाशी पक्के बांधा. तुमच्या मनाने तुम्ही पक्के झाले की याच्यासाठी काही काही बी काही करू तर धरण हे होणार नाही. आणि ह्या धरणाची गरज काय? अजिबात गरज नाही. जेवढा विकास सरकार करतो म्हणतोय, करायचा आहे, तेवढा विकास हे धरण न करता होते, निम्न पैनगंगा ही न करता होते. मग तुम्ही म्हणाल बा कसं होते? सरकारला आम्ही सांगितलं, सरकारला समजलेलं आहे, पण सरकार हे वेगळ्या कारणासाठी धरण करायचं म्हणते. त्याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगेन. मला सांगा, धरणातून काय होणार? पाणी पाहिजे तुम्हाला, पाणी घ्या ना. ही पैनगंगा नदी आठ महिने पावसाळ्यात पाणी लागते का? नाही. आठ महिने हे पैनगंगा मोकळीच राहते. मग या पैनगंगा नदीत एका टी एम सीचा एक बंधारा, असे चाळीस बंधारे बांधा. आम्ही सरकारला सुचवलेलं आहे, चाळीस बंधारे बांधा ना, आणि त्या बंधाऱ्यावर एक एक लिफ्ट बसून द्या. त्या एका लिफ्ट खाली चार गावं सहा गावं ठिकठिकाणी होत राहते. तुम्ही ते चंद्रपूरपर्यंत बांधा ना. इथं धरण बांधायचं, पंच्याण्णव गावं बुडवायचे, हा, आणि त्याचे कॅनल तिथपर्यंत चारशे किलोमीटर तीनशे किलोमीटर न्यायचे. सगळे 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 पैसे खाण्याचे धंदे आहेत. आमचं उघड चॅलेंज आहे. तुम्हाला सुद्धा त्याचा प्रत्यंतर आला असेल, तुम्हाला त्याचा साक्षात्कार घडला. हे ईडी फिडी ज्या भिडल्या नाही आमच्यावर, तर या ईडीमध्ये तुम्ही पाहिला असेल मोबाईलमध्ये, या तुमच्या त्याला काय म्हणतो मीडियामध्ये खोल्या भरून नोटा.
आलं ना आपल्याला पाहायला भेटलं. कुठून आलं हो? इतकी कमाई होत असते का कष्टाने केलेली? अजिबात नाही. आणि मी तर म्हणतो हे या ईडीने जेवढे पकडले त्याच्यापैकी अर्ध्या नोटा तर नुसत्या या जलसिंचन खात्यातल्याच आहे हो. जलसिंचन खात्याशिवाय एवढा भ्रष्टाचार दुसऱ्या कुठल्याच खात्यात नाही आहे. दिवाळा काढलं महाराष्ट्र सरकारचं. आता तुम्ही म्हणा वारे माप तुम्ही कसं काय बोलायला लागले? तुम्हाला एक गोष्ट सांगतो, घडलेली उदाहरण आहे, सर्व पेपरला जाहीर झाली होती. पंढरपूरला एक भक्त आला पोराबाळासहित आणि विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद अरेंज केली, पर पत्रकार लोक बोलावले. लोकांना नवल वाटलं बा पत्रकार परिषद तर कधी भक्त कोणता घेत नसते, हे कोण आहे, असं काय दान करणार आहे की काय सांगणार का? पत्रकार परिषद भरली. म्हणजे का कशासाठी पत्रकार परिषद बोलावलं आम्हा लोकांना? ते म्हणू बा मला विठ्ठलाला दान करायचं, दान दान तर फुक्कम लोक करते हो म्हणे, तुम्हीच काय असं करणार आहे म्हणे. अहो तसंच करणार आहो म्हणे, म्हणे सांगा म्हणे मी किती दान करणार आहो, तुमच्या ताकद असेल तेवढं उच्चार करा म्हणे, किती का दान करणार आहो. तो ठेकेदार होता धरणाचा, किती दान करणार आहो सांगा म्हणे, तुम्ही कशी काय बोलावलं मला उलट विचार लागले ना, तर तुम्हीच सांगा मी दान करणार आहो, किती करणार आहो. करा म्हणे दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, मी दीड हजार कोटी दान करणार आहो म्हणे विठ्ठलाला. पेपरमध्ये पत्रकार परिषद झालेली ही घटना आहे. दीड हजार कोटी आकडा लिहिता येते याच्यातला कोणाला, ते दीड हजार कोटीचा दान करायला निघाला. मग तो म्हणे तुम्ही कोण आहात? तो म्हणे मग मी एक ठेकेदार आहे कर्नाटकामधला, महाराष्ट्रामधलं एक धरण बांधलं मी, धरण बांधलं, मला न जे काही मिळाले पैसे ते मिळाले, तरी माझे नऊ हजार कोटी रुपये सरकारकडे उधार होते. किती? नऊ हजार कोटी उधारी. आणि